उस्मानाबाद जिल्ह्यात असलेलं तुळजापूर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. वर्षभर येथे आई जगदंबेच्या आशीर्वादासाठी भक्तांचा राबता असतो. धार्मिक पर्यटन हा इथला सर्वात मोठा उत्पन्न घटक. तसेच शेती करणाऱ्या लोकांची संख्या देखील इथे जास्त आहे. असे असूनही तुळजापूरला अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. याचे कारण तालुक्यातील सत्ता एकाच व्यक्तीकडे एकवटलेली असून इथल्या समस्या मात्र वाढतच चालल्या आहेत आणि या समस्या सोडवण्यासाठी रोहन देशमुख यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. लोकमंगल समूहाच्या माध्यमातून समाजकारण आणि लोकसेवेसाठी कार्यरत असणाऱ्या रोहन देशमुख यांनी समाजकारणाला राजकारणाची जोड असेल तर आपल्याला तळागाळातील लोकांसाठी आणखीन जोमाने कार्य करता येईल असा विचार करून राजकारणात यायचा निर्णय घेतला आणि त्यासाठी निवड केली ती तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची आणि रोहन देशमुख यांच्यासारख्या उच्च शिक्षित आणि तरुण नेतृत्वाची.